फ्रेंड्स, आता आम्ही एक व्हिडिओ करणार आहे आणि आमची कसरत चालली. आता ह्या चिखलात जायचं आहे आम्हाला. हे बघा, कसं जायचं कसं सांगा तुम्हीच.
शेतकऱ्यांचं कष्ट.
हेच शेतकऱ्यांचं कष्ट बघा. ते दादा मुळा धुवायला लागलेत. नाही, त्यांचा चेहरा दिसत नाही. हे बघा, आता जायचं कसं तर हो.
थांबा, मी पुढे.
आजोबा जावा पुढं. श्याम, हे आमचं शेतकरी आजोबा बघा. आहे बघा, I, गॅप आहे. आजोबा हळू हा. ए माते, हात दे मला.
लहान मुलं आहे.
काय कसं जायचं रे देवा देवा. आई, तू घट्ट पाय ठेव, ते साडीवर घे. ए माय, केवढा पाय हात गेलाय.
त्यांना कशाला गेला शिकंड असं?
ईश फुस. बघा, शेतातली भाजी खाताय आणि शेतकऱ्याकडनं द्या की 5 रुपयाला 10 रुपयाला म्हणताय सा.
तू पड मोबाईल.
नाही पडत. आणि एवढ्या चिखलात
2-3 रुपयाला मागताय म्हणावं.
एवढ्या.
काय बघितलं का शेतकऱ्याचा हाल? त्यातनं मुळा ते उपसून आणावं लागतं, एवढं भाजी कष्ट करावं लागतंय.
हा मग.
आणि स्वस्त मागताय भाजी तुम्ही.
हे बघा आजोबा बघा कसं चालल्यात आमचं. बघा बघा. आई, कसं वाटतंय? भारी वाटायलाय. आम्ही आलोय व्हिडिओला आणि हे बघा चिखलात कशी कसरत चालू आहे. या का मम्मा, म्हणजे नवीन पॅन्ट आता घाण होत्या वाटत. मी मोबाईल पाडत नाही, तू काळजी करू नको.
त्याच्यावर नाही का, तिथं कशाला चिखलात चाललाय त्याच्यावर नाही.
नाही, तिकडं आलो तर चालतंय, पाण्यात आलं.
मला कशी दिसते बघा.
काय?
हा चला. हे बघा, आता सध्याला अशी परिस्थिती आहे माझी.
शेतकऱ्याची परिस्थिती बघा.
हा, हे बघा, आमच्या आजोबांनी तर पॅन्ट बघा किती घाण करून घेतली.
मग
रोजच घाण असते आजोबांची पॅन्ट. शेतातले आजोबा आहेत आमचे. शेवटी फायनली आम्ही इथपर्यंत आलो. तासभर तिथं थांबलो, विचार केलो <laughs> जायचं का नाही,
शेतकऱ्याला कष्ट किती असतंय.
आणि आलो फायनली.
उचलायच्या पेंड्या बांधायच्या, धुवायचं, वजन उचलायचं आणि बाजारात तुम्ही किंमत कमी
<laughs> आमच्या आईचं पाय, आई पाय दाखव जरा.
बघा बूट बघा, बूट
करताय
आजोबांचा पाय बघा.
बघा.
हे बघा माझा पाय बघा. छे.
आणि शेतकऱ्याला दोन पैसे तुम्ही देत नाही. बघा काबाड कष्ट किती आहे शेतकऱ्याला.
आम्ही फायनली पोहोचलोय, कारण आम्हाला इथं मावश्या बसल्यात का नाही, त्यांच्या संग आम्हाला व्हिडिओ करायचा आहे.
काय शेतकरी.
तर आम्ही व्हिडिओसाठी सकाळचे वाजलेत 8:30 8:45 दरम्यान आम्ही इथं.
काटा घुसला.
हा, कुठं घुसलाय काटा?
काटा घुसला, थांब. हॅलो हॅलो.
त्याला काट आहे.
बाजूला कर. निघला. चला.
फायनली इथपर्यंत पोहोचले.
ह्यानी भाजी उपडायलात पण आणि तिचं काढून काढून.
हा, पेंढे बांधतात.
ताजी भाजी, ताजी भाजी.
ती मम्माची वडील.
हे ना.
हा, ती मम्मी आहे, ती.
मम्मी बघितलेलं त्यादिवशी.
हा, त्यांना बघितले. चला, काय करताय करा.
हा. बघितलं का मॅडम, शेतकऱ्याचा हाल किती होतोय, शेतकऱ्याला काबाड कष्ट किती आहे.
थांब की जरा वेळ.
हा? आणि शेतकऱ्याच्या मालाचा तुम्ही भाव देत नाही. बघा मम्मा सांग.
तासभर येऊन थांबलो आम्ही.
जय.
फोन करायला तर फोन पण उचलला तुम्ही.
कोण एकीकडे मी.
जी जी.
चालू आहे ना?
नाही अजून, आत्ता इथे पोचलोय जस्ट.
तासभर थांबलो तिथं, कसं यायचं कसं यायचं एंट्री करायचं म्हणून.
<laughs> काल सांगितलं झालंय म्हणून.
अरे बाळू तू मॅडम, तुम्ही इकडनं काढा की.
इथं घ्या की, यांच्या बरोबरच घ्या हो.
इकडनं बाजू त्याला तिकडून घ्या. त्यांच्याबरोबर
एक बोल म्हणलं का 100 बोल मोकळं.
कॅम्पेन काढून मोकळं.
बघा, त्या आजींचं किती वय झाले तरी पण त्यांनी शेतात काम करायला लागल्यात.
हा. शेतकऱ्याला राबल्याशिवाय निर्वाह नाही. रात्र दिवस काबाड कष्ट करून असं का नाही, चिखलात असल्या पावसात असल्या गारट्यात लय हाल होतोय. हा कोणी विचारला का कधी शेतकऱ्याला, बाबा हाल होतोय, चल एक कप चहा पे म्हणून? शेतकऱ्याला कोण म्हणतोय काय?
आम्ही आम्ही विचारतोय की.
हा बघा हाल, एवढं जनतेपाशी तुमच्या तोंडापाशी आणायचं म्हणजे एवढं कष्ट असतं हिला. तुम्ही आपला मागताय स्वस्त, आपलं कसं बी.
अंजू, काय करलास?
शेत
भारी वाटते का?
शेतकऱ्याचा हाल रे बाबा, लागलं माझ्या पायाला काय तर लय जोरात. आजोबा आता बसल्यात, पाय निवांत मांडी घालून बसल्यात बघा.
बघितलं का शेतात कसा हाल होतोय? हा, आणि बाजारात मागताय तुम्ही 2 रुपये भेंडी. काय राव, काय शेतकऱ्याला हमी भाव द्या तर कुठे तर शेतकरी जगणार आहे आणि पिकवणार आहे. नाही पिकवणार तर काय खाणार? विचार करा. जय जवान जय किसान.
मम्मी, काय करायल्यास?
हा?
बघितलं काय शेतकऱ्याला हाल? हो, बघितलं काय शेतकऱ्याला हाल म्हणायचं एवढ्या राडीत? आलं का लक्षात?
मला माहित आहे शेतकऱ्याचा हाल.
नाही नाही, अहो बोला की जरा तुम्ही.
बोला म्हणाल्यात.
हा.
बास की आता, बोललोय लई.
बघितलं का शेतकऱ्याचं कष्ट किती असतंय?
बघितलं बघितलं, मला माहित पण आहे शेतकऱ्याचा हाल, कारण मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे.
ऐका, शेतकऱ्याचं किती हाल वनवास होते. असं घाम गाळलं गाळलं तरी बी तिला भाव मिळत नाही. काय ना.
बरोबर आहे.
बापू.
तुम्हाला आमचे कंटेंट आवडतात काय?
हो, आवडली गो मॅडम.
<laughs> छान असतात.
एक नंबर.
कंटेंट सगळे माझी आई काढत्या आणि मी शूट घेत्या. आणि काय आमच्या आजोबा आहेत की नाही, ऍक्टिंग करतात टॉपची.
टॉपची ना, सलूट आहे तुम्हाला माईली केसनी. आज अंजली, नटखट अंजली आणि त्यांची मम्मी लई कष्ट करतात.
हे चला.
विहीर मोठी आहे, पाणी बघा किती हाय.